पावसाळा आला की makeup टिकवणं हे एक मोठं चॅलेंज बनतं आणि डेली ऑफिसला जाताना आपल्याला प्रत्येकालाच नेहमी प्रेझेंटेबल दिसायचं असतं. मग पावसाळा आणि makeup हे जे समीकरण आहे हे कसं जुळवायचं हेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी सिम्पल स्टेप वापरून, अगदी साधे प्रोडक्ट वापरून लॉंग लास्टिंग makeup कसा टिकवायचा हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर makeup सुरू करण्याआधी सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली स्टेप जी आहे, जी मी ऑलरेडी करून ठेवली आहे, ती म्हणजे मी फेस वॉश केलाय. तुम्ही कुठल्याही प्रकारचा व्हायटमिन सी किंवा हायरोनिक ॲसिड असणारा, सॅलिसिलिक असणारा जो फेस वॉश आहे तो तुम्ही पावसाळ्यामध्ये वापरू शकता. मी मामाअर्थचा वापरला आहे. त्यानं सगळ्यात आधी स्वच्छ तुमचा जो चेहरा आहे तो करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरची जी स्टेप आहे ती म्हणजे तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचं आहे. आता मॉइश्चरायझर का लावायचं, तर makeup करण्याआधी तुमची जी त्वचा आहे तिला थोडं प्रिपेअर करण्याची गरज असते, प्रेप करण्याची गरज असते आणि ते काम मॉइश्चरायझर करत असतं. पावसाळ्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचं लाईट मॉइश्चरायझर जे आहे ते वापरू शकता. मी जे मॉइश्चरायझर वापरणार आहे ते लॅक्मेचं पीच मिल्क आहे. तर अशा प्रकारे आपण मॉइश्चरायझर लावून घेतलेला आहे आणि आपला चेहरा जो आहे तो प्रिपेअर केलेला आहे. छान मॉइश्चराईज तुमचा चेहरा, तुमच्या चेहऱ्याची स्किन झाल्यानंतर मी नेक्स्ट स्टेप जी करणार आहे ती म्हणजे मी SPF 50चा हा UV डॉक्सचा जे सनस्क्रीन आहे ते वापरणार आहे. हे सिलिकॉन बेस्ड सनस्क्रीन आहे. या सनस्क्रीनचा एक फायदा होतो तो म्हणजे हे सनस्क्रीन मॅट फिनिश तुम्हाला देतं. त्यामुळे पावसाचे थेंब तुमच्या चेहऱ्यावर पडले, घाम आला, ओलावा जरी आला तरीसुद्धा तुमचं जे मॉइश्चरायझर आहे ते टिकून राहतं, ते वितळत नाही, मेल्ट होत नाही. आणि पावसाळ्यासाठी किंवा इतर वेळेससुद्धा तुम्ही हे सनस्क्रीन नक्की लावा, ह्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. तर हे SPF 50चं सनस्क्रीन आहे, मी हे लावून घेते. अशा प्रकारे छान मी जे माझं सनस्क्रीन आहे ते लावून घेतलंय. विशेष म्हणजे डोळ्याच्या खालची त्वचा जी असते ती आपली अगदी पातळ असते, त्यामुळे त्यालासुद्धा सनस्क्रीन लावून सिक्युअर करणं, कव्हर करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे व्यवस्थित तुमचा चेहरा सनस्क्रीननी कव्हर करून घ्या. त्याच्यानंतरची जी स्टेप आहे ती म्हणजे अर्थातच मी डेली यूजसाठी फार काही कन्सिलर वगैरे लावत नाही. शक्यतो आपण डेली ऑफिसला जात असताना खूप ओव्हर makeup करत नाही. पातळ थर असणारा makeup नेहमी चांगला असतो, जो लॉंग लास्टिंगही राहतो आणि तुमचा चेहरासुद्धा खूप सुंदर दिसत असतो. त्यामुळे मी शुगरची ही फाउंडेशन स्टिक वापरते. या फाउंडेशन स्टिकचा वापर करून मी छान माझा makeup जो आहे तो बसवण्यासाठी एक बेस क्रिएट करणार आहे. आणि विशेषतः हे खूप छान कव्हरेज देत असतं. याची एक गंमत आहे ती म्हणजे ह्याच्यामध्ये ही फाउंडेशन स्टिक तर आहेच, पण त्याबरोबर ह्याला स्वतःचा असा एक ब्रशसुद्धा आहे जो ब्लेंडरचं काम करतो. त्यामुळे तुम्हाला पाणी लावायची गरज नसते. इझिली तुम्ही या ब्रशच्या सहाय्यानं संपूर्ण तुमचा जो बेस makeup जो आहे किंवा फाउंडेशन जे आहे ते तुम्ही ब्लेंड करू शकता.
तर अशा प्रकारे मी माझ्या चेहऱ्याचा बेस करून घेतलेला आहे. मी जसं आधी म्हटलं की फार कलर करेक्टरची मला गरज नाही आहे म्हणून, पण जर तुम्हाला गरज असेल तर कन्सिलर किंवा इनसाईटचं कलर करेक्टर खूप चांगलं आहे जे तुम्ही वापरू शकता. तुम्हाला जर अंडर आय असेल, पिगमेंटेशन असेल, इथे जर तुम्हाला ओठाच्या आसपास पिगमेंटेशन असेल तर ते तुम्ही सिक्युअर करा आणि मग त्याच्यावरती ही फाउंडेशन स्टिक लावा. यानंतरची जी स्टेप आहे ती म्हणजे कॉम्पॅक्ट लावून घेते. हे पिलग्रिमचं मी कॉम्पॅक्ट वापरते जेणेकरून माझा हा जो बेस आहे तो व्यवस्थित सिक्युअर राहील, त्याला एक मॅट लुक येईल. सो आपण लावून घेऊया. अशा प्रकारे मी कॉम्पॅक्ट लावून घेतलाय. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची स्टेप लॉंग लास्टिंग मेकअपसाठी असते ती म्हणजे बेस makeup झाल्यानंतर त्यावरती आपण सेटिंग स्प्रे लावून घ्यायचा, म्हणजे आधीचा बेस जो आहे तो छान सिक्युअर राहतो. मी इथे इनसाईटचं फिक्सर वापरलेलं आहे जे डेली यूजसाठी खूप चांगलं आहे, फ्रेग्रन्स आहे याच्यामध्ये. पण त्या व्यतिरिक्त सगळ्यात बेस्ट जर तुम्हाला कुठलं फिक्सर वापरायचं असेल जे लॉंग लास्टिंग आहे ते म्हणजे शुगरचं आहे, जे एक वेगळ्या प्रकारचा ग्लोसुद्धा तुम्हाला देतो, हायलाईटसुद्धा तुमचा चेहरा होत असतो, त्यामुळे ते सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी हे इनसाईटचं वापरते. अशा प्रकारे तुमचा हा जो बेस आहे तो तुम्ही थोडा सिक्युअर करा. पफ असेल तर त्या पफनी पुन्हा एकदा त्याच्यावर थोडंसं डॅब डॅब करा, जेणेकरून तुमचा हा जे फिक्सर आहे ते प्रॉपर सेटल होईल. तर अशा प्रकारे आपला हा जो बेस आहे तो आता मस्त आपण सिक्युअर करून घेतलाय. त्यानंतरची जी स्टेप आहे ती म्हणजे आपण आय मेकअपला जातोय. सगळ्यात महत्त्वाचं आय makeup करत असताना जर तुम्ही पावडर आयशॅडो लावत असाल तर पावडर आयशॅडो लावण्याआधी काय करायचंय, तुमचा जो ब्रश आहे ना त्या ब्रशवर सुद्धा तुमचं हे जे makeup फिक्सर आहे ते लावून घ्यायचंय, जेणेकरून तुम्ही जी कुठली आयशॅडो किंवा जो कुठला रंग पावडर बेस तुमच्या डोळ्यावर लावाल तो छान सिक्युअर राहील. कारण डोळ्यावर तुम्ही डायरेक्ट सेटिंग स्प्रे शक्यतो डोळ्याच्या जवळ नाही न्यायचा, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे तुमचा आय makeup सिक्युअर करू शकता. किंवा अशा प्रकारे चिक आणि लिप टिंट येते, ही स्विस ब्युटीची चिक अँड लिप टिंट आहे, तीही सुद्धा तुम्ही डोळ्याला नॅचरल लुक येण्यासाठी किंवा light makeup no makeup look करण्यासाठी तुम्ही वापरू शकता. जस्ट हा क्रीम बेस आहे, तो क्रीम बेस तुम्ही तुमच्या डोळ्याला लावायचा आहे. हे क्रीम तुम्हाला दिसतंय, जस्ट घ्यायचं, डोळ्याला लावायचं आणि तुम्ही गुड टू गो आहात. तुम्हाला बाकी फिक्सर वगैरे लावायची गरज नाही, पण फिक्सर लावलं तर तुम्ही इतर रंगसुद्धा वापरू शकता. त्यामुळे मी तुम्हाला हे दाखवते कसं करायचं.
तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता लाईट आणि अगदी न्यूड शेड असणारं पण थोडंसं शिमर असणारं मी आयशॅडो लावून घेतलंय, कारण ऑफिस लुकला, ऑफिस वेअरला हे खूप छान शोभून दिसत असतं आणि सगळ्या ड्रेसेसवरती ते मॅच होतं आणि फार गॉडीसुद्धा दिसत नाही. तर त्यानंतरची जी स्टेप आहे ती म्हणजे मी काजळ लावून घेते. काजळ मी इथे लॅक्मेचं वापरते, जे लॉंग लास्टिंग आहे, 24 आवर लास्टिंग देणारं आहे, स्मज प्रूफ आहे. शक्यतो असंच तुम्ही काजळ वापरा म्हणजे तुमचे डोळेसुद्धा छान दिसतील आणि अर्थातच ते लॉंग लास्टिंग राहील. तर आपण काजळ लावून घेऊया. तर आपण काजळ लावून घेतलंय. सो त्यानंतरची जी स्टेप आहे ती म्हणजे मी ब्ल्यू हेवनचं वन स्ट्रोक लायनर जे आहे ते वापरते. बाजारामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे मेबलिन आहे किंवा एलिट 18, लॅक्मे आणि इतरसुद्धा अनेक कंपनींचे छान असे waterproof लायनर अवेलेबल आहेत, ते तुम्ही वापरा. शक्यतो डोळ्यांच्या बाबतीत थोडासा तुम्ही जास्त खर्च केला तर चालतो, कारण डोळा हा अत्यंत नाजूक अवयव आहे आपल्या शरीरातला, त्यामुळे असेच प्रोडक्ट वापरा ज्यांची रिॲक्शन तुम्हाला होणार नाही. हे जे आयलायनर आहे हे waterproof आहे, सो मी हे आत्ता वापरते, पण अदरवाईज मी मेबलिन वगैरे सुद्धा वापरलेले आहेत ज्यांचा रिझल्ट जो आहे तो खूप चांगला आहे, तो तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे लायनरसुद्धा लावून घेतलेला आहे. त्यानंतरची जी स्टेप आहे अत्यंत माझ्या आवडती स्टेप, ती म्हणजे माझे लॅशेस आहेत, त्यांना मला व्हॉल्यूम द्यायचं आहे आणि त्यासाठी मी अर्थातच झुडिओचं हे waterproof मस्कारा आहे ते वापरते, जेणेकरून माझ्या आयलॅशेसना एक व्हॉल्यूम येईल आणि माझा I look खूप सुंदर दिसणार आहे. बाय the way, ज्यांचे लॅशेस खूप मोठे नाही आहेत त्यांनीसुद्धा हे वापरलं तर एक वेगळा व्हॉल्यूम येतो वेगवेगळ्या कंपनींचा. जसं मी आधीही म्हटलं की मेबलिनचं सुद्धा जे रेंज आहे सगळ्या वेगवेगळ्या मस्कारांची ती सुद्धा खूप चांगली आहे, तेही तुम्ही ट्राय करू शकता आणि बजेट फ्रेंडलीसुद्धा आहे अर्थातच. आणि तुम्हाला प्रवास करत असताना आपल्या डोळ्यात पाणी येऊ शकतं किंवा पावसाचं पाणी चेहऱ्यावर पडू शकतं आणि सगळ्यात महत्त्वाचा जो फॅक्टर असतो जो आपला चेहरा किंवा आपला makeup स्पॉईल करतो तो म्हणजे मस्कारा. अक्षरशः डोळ्यातून जसं पाणी येतं तसं काळं पाणी त्या मस्काराचं डोळ्यातून बाहेर येतं, जे खूप वाईट दिसतं आणि आपला चेहरा खूप खराब दिसतो. म्हणूनच नेहमी कुठल्याही फंक्शनला तुम्ही जाताय किंवा कुठेही तुम्ही पावसाळ्यात जाताय, ऑफिसला डेली यूजला जाताय, आपण डोळा चोळतो वगैरे, सो त्यावेळेस सुद्धा जर waterproof मस्कारा असेल तर तुमचा makeup खराब होणार नाही. आता I look माझा कंप्लीट झालेला आहे. यानंतरची स्टेप आहे ती म्हणजे ब्लशर लावायचं आहे. तर ब्लशरमध्ये सुद्धा अगेन माझ्याकडे दोन ऑप्शन्स आहेत, ते म्हणजे एकतर ही क्रीम बेस चिक आणि लिप टिंट आहे, जे तुम्ही लावलं तर तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही, तुमचा जो makeup आहे तो लॉंग लास्टिंगच राहणार आहे. पण जर तुम्हाला अशा प्रकारे तुमच्याकडे पावडर ब्रश असेल तर पावडर ब्रश लावण्याआधी सुद्धा जसं मी तुम्हाला आय मेकअपच्या वेळेस सांगितलं की तुमचा हा जो ब्लशरचा ब्रश आहे त्या ब्रशवरती तुम्हाला जो आपला सेटिंग स्प्रे आहे तो स्प्रे करायचा आणि त्यानंतर ब्लश लावायचा आहे, म्हणजे तुमचा ब्लशसुद्धा सिक्युअर होईल. पण यासाठी मी जो आता वापरणार आहे तो म्हणजे मी हे ब्लश वापरणार आहे. मी पावडर ब्लश न वापरता क्रीम ब्लश वापरून तुम्हाला दाखवते कसं वाटतं. शक्यतो हे जे ब्लश आहे हे तुमची कॉम्पॅक्ट पावडर लावण्याआधी जर तुम्ही लावलं तर ते अधिक सिक्युअर होत असतं, पण आता मी ऑलरेडी कॉम्पॅक्ट पावडर लावली आहे त्यामुळे त्याच्यावर मी हे लावते. पण तुम्ही करत असताना कॉम्पॅक्ट पावडर लावण्याआधी हे ब्लश लावा. पण जर तुम्ही पावडर ब्रश लावत असाल तर पावडर ब्लश लावण्यासाठी कॉम्पॅक्ट पावडर आधी लावायची आणि त्यानंतर त्यावरती पावडर ब्लश लावायचं. सो यासाठी मी माझ्याकडे जो ब्रश आहे तो ब्रश वापरते. तुम्ही बोटाने सुद्धा लावू शकता आणि थोडेसे ना इथे असे डॉट लावायचे. तर हे मी ब्लशने लावून घेतले. आता तुमच्या बोटाच्या सहाय्याने तुम्हाला ब्लेंड करायचे. त्यानंतरची जी आपली स्टेप असणार आहे ती म्हणजे अर्थातच आपण लिपस्टिक लावून घेऊया. लिपस्टिक सुद्धा शक्यतो लॉंग लास्टिंग मॅट फिनिश असणारी लिपस्टिक तुम्ही वापरा. जर तुमच्याकडे मॅट फिनिश असणारी लिपस्टिक नसेल तर तुम्ही क्रीम बेस लिपस्टिकवरती कॉम्पॅक्ट पावडर जी आहे ती कॉम्पॅक्ट पावडर घ्यायची आणि जस्ट डॅब डॅब केलं, त्याच्यावरती थोडीशी पावडर लावली तरीसुद्धा तुम्हाला मॅट लुक येतो. तर माझ्याकडे अनेक ऑप्शन्स आहेत, तुम्ही वेगवेगळ्या कंपनीजच्या सध्या खूप अशा प्रकारच्या लिपस्टिक्स अवेलेबल आहेत. शक्यतो सगळ्याच कंपनी waterproof आणि स्मच प्रूफ अशा 24 hour lasting makeup lipstick ज्या आहेत त्या लॉन्च करतायत. मी इथे वापरलेली आहे ही लॅक्मेची लिपस्टिक आहे. शक्यतो पावसाळा म्हटलं आणि ऑफिस वेअर फॉर्मल लुक म्हटला की आपण लाईट किंवा न्यूड शेड्स जे आहेत ते लावले पाहिजेत, जे फॉर्मल लुक पण देतं आणि खूप छान आणि सटल असा तुमचा लुक दिसतो. माझ्याकडे ही मेबलिनची सुद्धा आहे, ही क्रीम बेस आहे आणि तर ही जी लिपस्टिक आहे ही लॅक्मेची मॅट लिपस्टिक आहे जी तुम्ही डायरेक्ट लावू शकता. पण तुम्हाला मी आता क्रीम बेस लिपस्टिक कशी सिक्युअर करतात, कसं मॅट फिनिश आणतात ते दाखवणार आहे. तुम्ही बघता ही लिपस्टिक लावून झाली. आता त्याला सिक्युअर कसं करायचं, जसं मी आधी म्हटलं ते म्हणजे हा कॉम्पॅक्ट घ्यायचं आणि कॉम्पॅक्ट पावडर थोडीशी डॅप करायची आणि त्याच्यावरती आपल्याला लाईटली डॅप करायचं आहे. तर ना आला की नाही, तुम्हाला जसं म्हटलेलं तसा मॅट लुक आलेला आहे. आणि तसं बघायला गेलं तर आपला सटल आणि छान असा monsoon स्पेशल waterproof असा जो makeup लुक आहे तो कंप्लीट झाला आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, हा makeup लुक सिक्युअर करायला पुन्हा एकदा आपल्याला वापरायचा आहे तो म्हणजे सेटिंग स्प्रे.
सो अशा प्रकारे आपला हा जो लुक आहे हा कंप्लीट झालेला आहे. आपण त्याला सिक्युअर पण करून घेतलंय. आता सगळ्यात महत्त्वाची टिप, ह्याच्यामध्ये आपण 2-3 वेळा साधारण जो सेटिंग स्प्रे आहे तो वापरलेला आहे. त्यामुळे makeup रिमूव्ह करण्यासाठी डबल क्लिन्झिंगचा वापर करा. अर्थात जर तुम्ही वेट वाईप्सनी makeup क्लीन करत असाल किंवा मायसिलर वॉटरनी makeup क्लीन करत असाल किंवा क्लिन्झरनी makeup क्लीन करत असाल किंवा इवन ऑइल बेससुद्धा लोकं क्लीन करण्यासाठी जे प्रोडक्ट्स आहेत ते वापरतात किंवा डायरेक्ट ऑइल वापरतात. कुठलीही या प्रकारची जी पद्धत आहे ती तुम्ही वापरली तरीसुद्धा त्यानंतर फेसवॉशनी makeup क्लीन करणं खूप गरजेचं आहे, कारण डबल क्लिन्झिंग हे खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही सेटिंग स्प्रे लावा किंवा नका लावू, पण जर तुम्ही डेली makeup करत असाल तर अशा प्रकारे काळजी घेण्याची गरज आहे. शक्यतो पावसाळ्यामध्ये बरेचदा आपल्याला रॅशेस येण्याचे प्रकार किंवा पिंपल येण्याचे प्रकार जास्त असतात, कारण हवामान तसं असतं. त्यामुळे स्वतःच्या त्वचेची जर काळजी घ्यायची असेल तर हा makeup काढण्यासाठी सुद्धा तितकेच एफर्ट्स टाका जितकं तुम्ही makeup करण्यासाठी एफर्ट्स टाकतायत. आणि या सगळ्या स्टेप बाय स्टेप तुम्ही जे प्रोडक्ट्स जे आहेत किंवा मेकअपच्या ज्या स्टेप फॉलो केल्या तर तुम्ही छान असा लुक डेली यूजसाठी अचीव करू शकता, ज्याला फार वेळही लागणार नाही. साधारण 5 ते 7 मिनिटांमध्ये तुम्ही तयार होऊन ऑफिसला पटापट निघू शकता. बाकी तुम्हाला हा makeup लुक कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मेकअपच्या रिलेटेड, प्रोडक्टच्या रिलेटेड काहीही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, त्याची उत्तरं आम्ही तुम्हाला देऊ. बाकी लोकमत सखीला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.